जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज काही कविता करण्याचा मूड नव्हता, पण एक नेपाळी माणूस सारखा मनोज जरांगे पाटलावर भुकत आहे, म्हणून आपणही काही समाजाचं देणं लागतो, म्हणून त्या नेपाळ्याला आपल्या कवितेच्या माध्यमातून सडेतोड उत्तर देण्याचं काम आपण आज आपल्या कवितेमधून करणार आहोत. तर चला, जास्त वेळ लावत नाही, आपण आपल्या कवितेला सुरुवात करू. आणि तो माणूस कोण आहे, काय आहे, हे तुम्हाला सांगायची गरज नाही आणि आपण त्याचं कवितेमध्ये नावसुद्धा घेणार नाही. तुम्ही कोण आहे, काय आहे, तुम्ही आपोआप ओळखा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आपण आपल्या कवितेला सुरुवात करू. कवितेचं नाव आहे मराठा 96 कुळी का नेपाळी. स्वतःच्या बापाचा सोडून हे दुसऱ्याच्या बापाचा वाजवता डंका, मग हे मराठा का नेपाळी, साहजिक येणं आहे की नाही शंका. स्वतःच्या बापाला कधी बाप बोलणार नाही. जसे कपडे बदलता तसे हे बाप बदलता आणि स्वतःला समजता हे मराठा 96 कुळी. आता तुम्हीच सांगा, हे मराठा 96 कुळी का नेपाळी? या लोकांना परवडणार नाही मनोज जरांगे सारख्या महान योद्ध्यावर करायला हल्ले, कारण हे आहे एवढू एवढू बारीक बारीक टिल्ले आणि यांच्याकडे बघून सुद्धा वाटत नाही की हे असू शकतात म्हणून मराठ्यांचे सगळे सोयरे हे असेच वाटते आयरे गैरे. लायकी नसताना कशाला मनोज जरांगे पाटील यांच्यावरती भुकता? गुपचूप झोपाचा घरी एखादी मारून क्वार्टर, कारण तुमची उंची तेवढीच आहे, अर्धा एक सेंटीमीटर. खरंच लायकी नाही राव तुमची. स्वतःला तुम्ही म्हणून घेता 96 कुळी मराठे, पण अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे तुम्ही त्या बोक्याचे आहे पायचाटे. खरंच तुम्ही खानदानी मराठे असते तर त्या टरबुजाच्या पाया नसते पडले वाकून. तुम्हाला बघितल्यावर खरंच तळपायाची आग मस्तकात जाते, असं वाटतं तुम्हाला काहीतरी मारा फेकून. तुमच्यासारख्या जातीला गद्दारामुळे गोरगरीब गरजवंत समाजातील मराठा मुलामुलींचं नुकसान होतंय आज. थोडीशी वाटू द्या लाज, नाहीतर एक दिवस मराठा समाज तुमचा सारा उतरून टाकेन माज. एक मराठा 6 कोटी मराठा. धन्यवाद. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.